सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुरंदरमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन, खासदार सुनेत्रा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे जिल्हा, राष्ट्रवादी काँग्रेस युवक विभाग यांच्या वतीने आणि युवक नेते अमित झेंडे यांच्या संकल्पनेतून पुरंदर तालुक्यात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमांना खासदार सुनेत्राताई पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या विशेष कार्यक्रमात शेतकऱ्यांना शेती उपयोगी साहित्याचे वाटप, अंगणवाडी सेविकांना मदत किट वितरण, भजनी मंडळांना भजनी साहित्य वाटप तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच पुणे ते बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धेचे आयोजन करून युवा वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप दारटकर, माजी आमदार संभाजी कुंजीर, ज्येष्ठ नेते व माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, पुरंदर हवेली विधानसभा कार्याध्यक्ष वामन तात्या जगताप, पुरंदर तालुका अध्यक्ष उत्तम धुमाळ, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष अमित झेंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ता झोंगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शरद जगताप, महिला तालुका अध्यक्षा वंदना जगताप, उपाध्यक्ष पृथ्वीराज निगडे, निरीक्षक पालवे, सासवड शहराध्यक्ष उमेश जगताप, तसेच कांचन निगडे, ईश्वर बागमार, योगेश फडतरे, संदेश पवार, गणेश मोरे, परवीन पानसरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत वामन तात्या जगताप यांनी केले.
व्यक्त करण्यासाठी विनंती करेन पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची धुरा ज्यांच्या खांद्यावर.
प्रस्तावना उत्तम धुमाळ यांनी सादर केली, तर आभार प्रदर्शन राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष अमित झेंडे यांनी मानले.
आपल्या सर्वांचेच नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरंदर तालुका यांच्या वतीने अजितदादा सप्ताह एकोणीसशे सात दिवस, एकोणीस पासून सात दिवस त्या ठिकाणी आपण विविध कार्यक्रमात.
हा कार्यक्रम नागरिकांच्या व विशेषतः महिलांना उत्स्फूर्तपणे सहभागामुळे अत्यंत यशस्वी असा पार पडला. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अगदी ज्यांनी आपल्या कृतीमधून, ज्यांनी आपल्या विचारामधून इथला जनमानस जोडण्याचं काम केलं, अगदी माता भगिनीपासून तर अगदी युवकांपर्यंत आणि अगदी युवकांपासून ते प्रत्येक आबालवृद्धांपर्यंत सरकारमध्ये बसून फक्त पदं घ्यायची नसतात, तर त्या पदाच्या माध्यमातून विकास कामं झाली पाहिजे हा ठाम विश्वास आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्या सर्वांसाठी दिला. आणि दादांच्या अभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने विविध विकास कामांचा, विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. फक्त पुरंदर तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही एक समाज पर्वणी आहे आणि या समाज पर्वणीच्या माध्यमातून विविध विकास कामांचं, विविध कार्यक्रमांचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुनश्च एकदा उपस्थित आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करेन आणि आपल्या सर्वांचा अधिक वेळ न घेता आपल्या पुरंदर तालुक्याचा सौभाग्य आहे की आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये आदरणीय वहिनी साहेब आज आल्या. अगदी दादांची प्रतिमा दादांच्या विचारावरती चालण्याचं काम आदरणीय वहिनी साहेब करत असतात आणि हजारो माता भगिनींना त्यांच्या हाताला काम देण्याचं काम आदरणीय सुनेत्रा वहिनींनी केलेलं आहे. यासाठी एकदा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे.
उशीर झालाय आणि आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपल्या सर्वांचे सत्कार करायचे. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काळ जे उपमुख्यमंत्री झाले, सर्वात जास्त वेळा जे उपमुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सर्वात जास्त वेळा ज्यांनी सादर केला आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळी वहिवाट, स्वतःचा वेग वेगळा दादा पॅटर्न राजकारणामध्ये ज्यांनी अभिनव पद्धतीनं, क्रिएटिव्ह पद्धतीनं ज्यांनी निर्माण केला, त्या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपणा सर्वांच्या लाडक्या खासदार आणि ज्यांना आता राज्यसभेचे तालिका अध्यक्ष म्हणूनही त्या ठिकाणी निवड केलेली आहे आणि ज्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं खरं तर वहिनींनी त्या ठिकाणी तालिका अध्यक्ष म्हणून काम केले. आपण सगळ्यांनी व्हिडिओज पाहिलेत. ताईंचं आपण सुरुवातीला टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करू की ताई अतिशय उत्तम राज्यसभेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी काम करताय शांतपणानं आणि अतिशय संयमानं. पहिल्याच टर्ममध्ये तिथं गेल्याच्या नंतर इतक्या उत्तम पद्धतीनं सभागृह चालवणं एवढं सोपं नसतं, परंतु वहिनीने अतिशय उत्तम पद्धतीने चालवलं. त्याचा खरं तर वहिनी तुमचा आम्हाला अभिमान वाटतो. तुम्ही या ठिकाणी वेळ काढला, त्या कार्यक्रमाला आलात. त्याचबरोबर या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडक्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय उत्तम पद्धतीने बांधणी त्या ठिकाणी संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये केलेली आहे. जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यामध्ये ज्यांना दादांना ज्यांचा सहभाग त्या ठिकाणी लाभला ते आदरणीय प्रदीपदादा गारटकर आपल्याकडे निरीक्षक असणारे आणि अतिशय उत्तम पद्धतीनं वामन तात्याने त्या ठिकाणी बॅनर आणि होर्डिंग दादांचे या ठिकाणी करून चांगलं लावून वातावरण निर्माण केलं. ते वामन तात्या वामन तात्या असतील, अजिंक्य कड असतील, रेवतीताई कुंजीर असतील, त्यानंतर आमच्या ऋतुजाताई धुमाळ माजी त्या ठिकाणी संचालित.
नमस्कार. आपल्या सर्वांचेच आवडते उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी, अंगणवाडी सेविका आणि महिला भजनी मंडळांना साहित्य वाटपाच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले श्री प्रदीप गारटकर, आपल्या सर्वांचेच आवडते श्री दिगंबर दुर्गडे सर, श्री संभाजी अण्णा झेंडे, या कार्यक्रमाचे आयोजक श्री अमित झेंडे, श्री संभाजी कुंभी कुंजीर सर, श्री उत्तम बापू धुमाळ, वामनतात्या जगताप, शरदराव जगताप, बाळासाहेब कामठे, दत्ताशेठ झुरुंगे, विराज शेठ काकडे, योगेश अण्णा फडतरे, गणेश जगताप, वंदनाताई जगताप, अजिंक्य कड, संदेश पवार, रेवतीताई कुंजीर, राहुल गायकवाड, राजेश चव्हाण, राम जगताप, नाना सस्ते, संतोष कुंभार यांचं मानधन कसं वाढवून देता येईल, त्यांना लागणाऱ्या सोयी सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील, यासाठी आदरणीय दादांनी अर्थसंकल्पामध्ये वेळोवेळी भरीव तरतूद करण्याचा प्रयत्न केला आणि तसा सतत त्यांचा प्रयत्न चालू असतो. आणि म्हणूनच सामान्य माणसाला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न आदरणीय दादा नेहमीच करत असतात. गोरगरीब आपल्या शेतीला नवी दिशा मिळेल आणि आपण अधिक चांगल्या पद्धतीने आपलं उत्पादन वाढवू शकाल किंवा त्याच्यामध्ये भर पडेल असं मला वाटतंय. आज याच मंचावरून मी अंगणवाडी सेवकांचे विशेष अभिनंदन करते. आपण आपल्या गावातील लहान मुलांचं पोषण करता, आरोग्य आणि शिक्षण यासाठी अविरत कष्ट घेता. राज्याच्या सध्या जवळपास एक लाख अंगणवाड्या कार्यरत असून दोन लाखाहून अधिक सेविका आणि मदतनीस आपलं कर्तव्य बजावत आहेत. लहान मुलांचे कुपोषण कमी करणं, गरोदर मातांना पोषण देणे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे यासारखी महत्त्वाची कामं आपण सगळ्याजणी करत आहात. संस्कृती जपत आहात आणि त्यांच्याबरोबर नव्या पिढीला आपली मूल्य शिकवत आहात. ही सामग्री आपल्या कार्याला अधिक उभारी देतील असा मला विश्वास वाटतो. आज आपण सर्वच जण आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा करत आहोत.
अजितदादा यांनी आपल्या दूरदृष्टीने आणि कणखर नेतृत्वाने महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा दिली आहे. त्यांनी अर्थमंत्री म्हणून सादर केलेल्या अर्थसंकल्पांमधून शेतकरी, महिला आणि युवकांच्या कल्याणासाठी अनेक योजना जाहीर केल्या. आता दुर्गाडे सरांनी सांगितलेलं आहे आणि महिलांना अत्यंत आवडणारी आणि यशस्वी म्हणजे लाडकी बहीण योजना तर आहेच आहे, पण मोफत सिलेंडर, सेवन पॉईंट सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज योजना आणि कौशल्य विकास कार्यक्रम, तसंच नेहमी सामान्य माणसाच्या हिताला प्राधान्य आदरणीय अजितदादांनी दिलेलं आहे आणि समाजातील प्रत्येक घटकाला प्रवाहात आणण्यासाठी सतत त्यांचा प्रयत्न असतो. खरं तर वेळ भरपूर झालेला आहे. अमितनी मला बोलवलं आणि खरं तर पुरंदरला मला लोकसभेच्या निवडणुकीनंतर खरं मी एकदा आले होते दुर्गाडे सरांच्या वाढदिवसाला. आता हे त्याच्यानंतर कर्जत दुसऱ्यांदा आलेले आहे मी. पण मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या उत्कृष्ट आयोजन व नियोजनाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अमित झेंडे, त्यांचे सर्वच सहकारी, पक्षाचे सर्वच नेते, कार्यकर्ते सर्वांचेच मी मनापासून त्यांचं कौतुक करते, त्यांचे आभार मानते आणि या साहित्याचा उपयोग करून आपले सर्वांचे जीवन समृद्ध आणि सशक्त होईल असा विश्वास व्यक्त करते करते आणि आदरणीय दादांसाठी आपण जे जे सर्वांनी मनापासून सगळ्या थरातून आपण अभिष्टचिंतन चिंतत आहात, शुभेच्छा देत आहात वेगवेगळ्या प्रकारे, त्याबद्दल आदरणीय अजितदादांच्या तर्फे आणि माझ्यातर्फे आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.